हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी घरातल्या झटपट दहीमुळं ताकापासनं कढी कसं बनवणार आहे, चला तर आज मी झटपट तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एका गॅसवर पातेल घेतलेला आहे आणि एक चमचा तेल घातलेला आहे. आणि मग प्रथम मी पहिला जिरा घालत आहे आणि मोहरी, आणि चांगलं ह्याला मोहरीला आणि भाजलं गेलं जिरं तर मग लगेच कढीपत्ता आणि मिरची, लसूणच्या 4 कुड्या चिचून घाला आणि खालीवर चांगलं भाजून घ्या. कढी अगदी साधी सोपी दाखवणार आहे कसं बनवायचं झटपट. मग आता भाजल्या गेलेलं आहे कढीपत्ता ते आणि चण्याचं पीठ घातलेलं आहे 1 चमचा बघा, आणि ते तेलातच फ्राय करून घ्या चांगलं. बेसन पीठ, हळद घालून घ्या, चवीनुसार मीठ 1 चमचा आणि खालीवर चांगलं परतून घ्या. चण्याचं पीठ तुम्हाला जेवढं लागतं तेवढं घालू शकताय. आणि दही घरात रात्री लावलं होतं, त्याच्यामुळं आज सकाळी दही लावल्यामुळं आता दही त्याच्यात घातलेलं आहे पातेल्यात. दह्यापासून आपण डायरेक्ट ताक करायला करतोय तसं मी बनवणार आहे झटपट कढी दह्यापासून. आणि एक तांब्या मी आता पाणी घातलेलं आहे बघा. दही घालून झाल्यानंतर एक तांब्या पाणी घातलेलं आहे. जितकं तुम्हाला आवश्यकता तेवढं तुम्ही पाणी घालू शकताय. कढीला अगदीच छान लागते, साधी सोपी रेसिपी आहे. आणि खालीवर चांगलं परतून घ्या आणि कलर चांगला आलेला आहे बघा. वरनं कोथिंबीर घाला आणि चांगलं त्याला आता बारीक गॅस करून छानपैकी त्याला असं खालीवर म्हणजे परतून घ्या चांगलं, इकडं हलवून घ्या चांगलं. आणि आता रवी घ्या, रवी त्याच्यात घाला आणि चांगलं त्याला आता फिरवा, कारण की आपण डायरेक्ट दही घालून आपण कढी करत आहे, मग त्याच्यामुळं तुम्ही रवी घेऊन असं चांगलं तुम्ही त्या बारीक गॅस करून तुम्ही असं डायरेक्ट फिरवू शकताय. कढीला काही अवघड नाही, तुमचं 10 मिनिटात तुमची कढी तयार होते. अगदी झटपट आणि खूप भाताबरोबर प्यायला खूप छान लागते, टेस्टी लागते. आणि घरात आपण रात्री दही लावून सकाळी तुम्ही झटपट तुम्ही कढी बनवू शकताय 10 मिनिटात, काही अवघड नाही बघा. तर मग आता माझी बारीक गॅस करून मी चांगलं आणि बारीक थोडी थोडी उकळी येत आहे आणि त्याला चांगलं हलवतच राहायचं. जास्त जेवढं तुम्ही कमी हलवचीला किंवा फुटण्याची शक्यता राहते, त्याच्यामुळं चांगलं तुम्ही हलवत राहा आणि जास्त उकळी येऊ द्यायचं नाही, थोडीशीच. चला तर बघा माझं कढी रेडी झालेलं आहे. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझी झटपट कढी खूप छान दह्यापासून मी डायरेक्ट तुम्हाला करून दाखवलेलं आहे डायरेक्ट.
काही अवघड नाही आहे आणि डायरेक्ट झटपट तुम्हाला करून दाखवलेलं आहे आणि खूप छान बनवलेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. काही अवघड नाही. चला तर मग आता मी माझ्यासाठी काढून घेते आहे. खूप टेस्टी झालेलं आहे. चला तर मग झालेलं आहे. बाय. कशी वाटली का माझी कढी तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा.